E T news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मी संतोष सिंग, E T news नेटवर्कमध्ये आपले हार्दिक स्वागत. आता बघूया सविस्तर. समाजाने मला काय दिलं यापेक्षा मी समाजासाठी काय करू शकलो या भावनेने कार्य करणारे डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांचा सात ऑगस्ट रोजी स्मृतिदिन. समाजात अशी अनेक विद्वान महापुरुष होऊन गेली आहेत की त्यांच्या कार्यामुळे समाजाला एक नवी दिशा मिळाली आहे. त्यापैकीच एक डॉक्टर सुधाकर मोगलेवार. डॉक्टर मोगलेवार यांचा जन्म नागभीड तालुक्यात एका गरीब कुटुंबात झाला. परिस्थिती हलाखीची असतानाही त्यांनी अखेरपर्यंत शिक्षण घेत समाजातील वंचित घटकाला शिक्षणाची दारे उघडी करून दिली. उदरनिर्वाहाकरिता प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय करीत असताना विवाहानंतरही डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी आपले शिक्षण सुरू ठेवून पी एच डी पदवी संपादन केली. त्यांची पत्नी फार काही शिकली नव्हती, तिलाही शिकवले. शिक्षण झाल्यावर पत्नीला शिक्षिका बनविले. तळागाळातील लोकांनी शिक्षण घ्यावे त्यासाठी त्यांनी संत गाडगे बाबा यांच्या नावाने hingna येथे महाविद्यालय सुरू केले. महाविद्यालय सुरू करण्यासाठी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. शैक्षणिक कार्यासोबत त्यांनी मोठ्या प्रमाणात साहित्याची निर्मिती केली. त्यांची बासष्ट पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांचे सामाजिक कार्य आजही उल्लेखनीय राहिलेले आहे. अशा या बहुआयामी डॉक्टर सुधाकर मोगलेवार या महापुरुषाच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक कार्याचा आढावा घेणारा special report E T news network आपल्यासमोर सादर करीत आहे. यासाठी आमच्या टीमला डॉक्टर सुधाकर मोगलेवार सामाजिक सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर उल्हास मोगलेवार यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. आमच्या E T news नेटवर्कच्या टीमने डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी स्थापन केलेल्या संत गाडगे महाविद्यालयात जाऊन त्यांच्या कार्याचा आढावा घेतला व तेथील शिक्षक तसेच कर्मचारी यांच्याकडून डॉक्टर मोगलेवार यांचे अनुभव जाणून घेतले. आता बघूया डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या कार्याचा सर्वांगीण आढावा. मित्रांनो, अशा या महान कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी E T news नेटवर्कला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. चला आता जाऊया hingna येथील संत गाडगेबाबा महाविद्यालयात.
शैक्षणिक कार्याच्या बाबतीत आणखी सांगायचं म्हणजे सर्वात पहिले त्यांनी गोकुलपेठला एकोणीसशे ब्याण्णवच्या पहिले नाईट हायस्कूल स्थापन केली आणि नाईट हायस्कूल स्थापन केल्यानंतर काही काळानंतर एकोणीसशे ब्याण्णवला या hingna नगरीमध्ये महाविद्यालय स्थापन केलं आणि अतिशय संघर्षशील परिस्थितीमध्ये महाविद्यालय त्यांनी इथं स्थापन केलं. महाविद्यालय सुरू करताना अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, पण त्या सर्व अडचणींना ते सामोरे गेले आणि मग महाविद्यालय स्थापन झाल्यानंतर मग त्यांनी गोकुळपेठला नाईट हायस्कूल, तसंच इथे माध्यमिक शाळासुद्धा काढली, ओमकार पब्लिक स्कूल वगैरे काढली. अशा प्रकारचा त्यांचा शैक्षणिक प्रवास आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
विद्वान महापुरुष mahatmabasaveshwar यांच्या यांचे जे कार्य आहे त्यांचा प्रचार प्र प्रसार डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्यांनी साहित्य असो, शैक्षणिक असो, सर्व क्षेत्रामध्ये महात्मा बसवेश्वरांना आणलेलं आहे. तर सर, याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
वीरशैव किंवा लिंगायत हा जो संप्रदाय आहे, जवळजवळ पाच कोटी संख्या संपूर्ण भारतामध्ये याची आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला वीरशैव किंवा लिंगायत या संप्रदायाची ओळख समाजाला नव्हती, त्यावेळेला या लिंगायत संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य स्वर्गीय डॉक्टर सुधाकर मोगलेवारांनी महाराष्ट्रामध्ये केलं. कार्य अशा प्रकारे केलं की अनेक पुस्तकं त्यांनी त्या विषयावर लिहिली आणि लोकांमध्ये प्रचार प्र प्रसार केला.
तिकडे बघा.
अनेक प्रकारचे साहित्य संमेलनं त्यांनी भरवली. साहित्य संमेलनाबरोबर अनेक प्रकारच्या चळवळी, अनेक प्रकारच्या परिषदासुद्धा त्यांनी भरवल्या आणि वीरशैव साहित्य तसेच महात्मा बसवेश्वरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणावर त्यांनी केलेला आपल्याला आढळतो.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे, तर तुम्हाला का त्यांच्याविषयी काय अनुभव सांगता येईल?
अ, सर, माझं नाव राजकुमार विठ्ठलराव बाविस्कर. मी संत गाडगे महाराज इथला कर्मचारी आहे आणि साहेब जे आहे साहेब जे आहे आमच्यासाठी लाभदायक ठरलेले आहे आणि त्यांचा अनुभव खूप चांगला आहे आणि प्रेमळ होते आणि एकदम दयाळू होते.
तिकडे बघा.
कोणचंही काम सांगितलं तर थोडेसे पहिले रागवायचे आणि मग जवळ घ्यायचे.
सर, तुम्ही डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या शैक्षणिक कार्याविषयी तुम्ही सांगितलं, तर मला सांगा की त्यांच्यानंतर त्यांनी साहित्य क्षेत्रातही त्यांचं मोठे योगदान आहे, तर त्याविषयी तुम्ही काय सांगणार?
हां हां साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचं एवढं मोठं योगदान आहे की जवळजवळ बासष्ट पुस्तकांची निर्मिती त्यांनी केलेली आहे. म्हणजे वीरशैव साहित्यावरच त्यांनी पुस्तकं लिहिलेली नाही, तर अनेक विद्यापीठस्तरीय अभ्यासक्रमावर सुद्धा त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहे आणि संपूर्ण भारतामध्ये त्यांची पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे एवढं मोठं त्यांनी काम केलं बासष्ट पुस्तकं लिहून की बिहारच्या विक्रमशिला विद्यापीठाने त्यांना डी लिट ही पदवीसुद्धा दिलेली आहे.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी उभारलेल्या शैक्षणिक संस्थांमध्ये तुम्ही कार्यरत आहात आणि तुमचा संपर्क डॉक्टर सुधाकर मोगलेवारांसोबत आलेला आहे, तर तुम्ही थोडक्यात त्यांचे काय अनुभव सांगाल?
नमस्कार, मी प्रेमदास उरकुडकर, संत गाडगेबाबा विद्यालयाचा मुख्याध्यापक.
शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे स्वर्गीय डॉक्टर सुधाकरजी मोगलेवार सर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये एका नाईट शाळेमध्ये मुख्याध्यापक असताना आणि hingna नगरीतील गरीब मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी या hingna नगरीमध्ये एक संत गाडगे महाराज mahavidyalaya उभारणी केली. सर म्हणजे एक वामन मूर्ती म्हटलं, मूर्ती लहान पण कीर्ती महान असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. सरांनी आपल्या जीवनामध्ये अत्यंत खडतर परिस्थितीतून त्यांनी शाळा सुरू केली.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी शैक्षणिक क्षेत्राचे कार्य फारच मोलाचे आहे. त्यांनी इथं म mahavidyalaya उभारलं. तर सर, हे एवढं कार्य करताना त्यांना काही अडचणीचा सामना करावा लागला काय?
हे अनेक प्रकारच्या अडचणींना त्यांना इथे सामना करावा लागला, कारण लोक नवीन होते आणि लोक नवीन होत असताना इथे त्यांना अनेक प्रकारचा विरोध झाला की इथे mahavidyalaya स्थापन होऊ नये, अशा प्रकारचे प्रयत्नसुद्धा केले गेले. तरीसुद्धा अतिशय संघर्ष करत त्यांनी इथे mahavidyalaya स्थापन केलं. आणि mahavidyalaya स्थापन करत असताना पैशाची जेव्हा चणचण भासली त्यांना, तेव्हा त्यांनी स्वतःची शेती गिरवी ठेवून इथं जागा विकत घेतली आणि इथं mahavidyalaya स्थापन केलं. त्यांचा सुरुवातीचा जो प्रवास आहे जन्मानंतरचा, अतिशय संघर्षशील परिस्थितीमध्ये ते शिकले. नागभीडसारख्या लहानशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला, शिकत शिकत आले, शाळेमध्ये शिक्षकाही पेशा त्यांनी पत्करला आणि पुढे जेव्हा mahavidyalaya स्थापन केलं त्याच महाविद्यालयामध्ये ते प्राचार्य झाले आणि प्राचार्य झाल्यानंतर त्यांनी आपलं शैक्षणिक चळवळ ही सुरू ठेवली.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या तुम्ही शैक्षणिक आणि साहित्यिक कार्याविषयी सांगितलं, सर थोडक्यामध्ये त्यांचे सामाजिक कार्य कसे राहिले आहे त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगणार सर?
हिंगण्यामध्ये त्यांचं सामाजिक कार्य फार मोठं राहिलेलं आहे. याप्रमाणे गाडगे महाराजांनी लोकांना उपदेश करून लोकांच्या मनातील अंधश्रद्धा वगैरे दूर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे गाडगे महाराजांवर डॉक्टर सुधाकर मोगलेवारांची अतिशय निष्ठा होती, प्रगाढ प्रेम त्यांनी त्यांच्यावर केलं. गाडगे महाराजांवर अनेक प्रकारची पुस्तकं त्यांनी लिहिली. एवढंच नव्हे तर गाडगे महाराजांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी त्यांनी hingna नगरीमध्ये जिथं जुनं कॉलेज होतं तिथे गाडगे महाराजांचा पुतळा उभारला आणि नंतर hingna नगरीमध्ये जेव्हा सिनियर कॉलेजची इमारत बांधल्या गेली त्यावेळेलासुद्धा गाडगे महाराजांचा पुतळा त्यांनी महाविद्यालयामध्ये स्थापन केला की जेणेकरून हां जेणेकरून विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टींचा लाभ व्हावा, गाडगे महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचावे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती घडून यावी म्हणून गाडगे महाराजांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार पुतळ्याच्या माध्यमातून, गाडगे महाराजांच्या पुस्तकांच्या माध्यमातून आणि गाडगे महाराजांच्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे.
हा जो दिसतो आहे तो.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे आणि त्यांच्याविषयी तुम्हाला अनुभव आलेला आहे. तुम्ही काय थोडक्यामध्ये काय सांगणार तुम्ही?
माझं नाव भावराव किसनराव कटके. मी hingna त राहतो आणि सात ते आठ वर्षापासून मी इथे ड्युटी करत आहो. श्री माननीय सुधाकररावजी मोगलेवारचा सहवास आंबेडकर जयंतीनिमित्त या चौकामध्ये आला आणि त्यावेळेस त्यांनी भाषण दिलं बाबासाहेबाच्या जीवनावर. त्यांचं अतिशय असं सुंदर असं भाषण, म्हणजे सगळे लोक मधुमंद होऊन गेले ते त्यांच्या भाषणामुळं. म्हणजे असं काही त्यांनी सांगितलं की पूर्ण समाज त्यांच्या टाळ्याच्या गजगटानं त्यांचं स्वागत केलेलं आहे.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या कार्याचा वाप व्याप फार मोठा होता आणि त्यांचा हा शैक्षणिक डोलारा फारच मोठा आहे. एवढं सगळं आणि त्यांचे सामाजिक कार्यही होतं. एवढं सर्व करताना त्यांचं कौटुंबिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन कसं राहिलं आहे सर?
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांचं जे कौटुंबिक जीवन राहिलं आहे अतिशय संघर्षमय राहिलेलं आहे. म्हणजे ना नागभीडसारख्या एका लहानशा खेड्यामध्ये त्यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती अतिशय गरिबी होती आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी शिक्षण घेतलं. कौटुंबिक जीवनामध्ये अतिशय साधी राहणी त्यांची होती. खादीचे वस्त्र ते धारण करत होते. सर्वांशी अतिशय प्रेमाने बोलायचे. त्यांची वागणूक अतिशय प्रेमाने प्रेमाची राहायची. कधी कधी खूप रागवायचे, पण रागवल्यानंतर थोड्या वेळाने शांत होऊन जायचे.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. या निवासस्थानी त्यांनी आपले जीवन व्यतीत केलेले आहे आणि या निवासस्थानातूनच त्यांनी आपले शैक्षणिक आणि सामाजिक कार्य कार्य पूर्णत्वास नेलेले आहे. आता त्यांच्या अर्धांगिनी इथं उपस्थित आहेत, त्या वयोवृद्ध आहेत. आपण त्यांच्याकडून डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या कार्याविषयी थोडंफार जाणून घेऊया. नमस्कार जी.
विनायकराव पै
मला मला हे सांगा की डॉक्टर सुधाकर मोगले मोगलेवार गुरुजी जेव्हा हयातीत होते तर त्यांच्या कार्याविषयी तुम्ही काय सांगा सांगणार?
त्यांच्या त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे त्या अत्यंत गरीब परिस्थितीतून वर आले. पहिले ते का खेडेगावात राहत होते, तिथून स्वतःच्या बळावर ते नागपूर शहरात येऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि पुढे आपल्या आईवडिलांना इथे आणलं आणि त्यांनी आमचं समाजाचे मोठं कार्य केलेलं आहे.
त्यांनी डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी शैक्षणिक कार्य कोणते कोणते केले आहेत?
त्यांनी स्वतःची शाळा म्हणजे पहिल्या वर्गापासून आता कॉलेजपर्यंत काढलं, स्वतःच्या बळावर त्यांनी केलेलं आहे. सांगायचं म्हणजे मी अगदी साधारण घरातले होते, जास्त शिकलेली नव्हती, पण लग्नानंतरही त्यांनी माझं शिक्षण चालू ठेवलं. आणि मी इथून लग्न झाल्यामुळे ग्रॅज्युएशन केलं. त्यांना शिक्षणाविषयी खूप आवड होती.
आपण आता डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि आपण बघत आहोत की इथे भरपूर साहित्य आहे आणि हे साहित्य याच्यापैकी अनेक पुस्तकं डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी लिहिलेले आहेत. सर, या त्यांच्या साहित्याविषयी तुम्ही काय सांगणार सर?
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांनी बासष्ट पुस्तकं लिहिलेली आहे एकंदर आणि त्यापैकी वीरशैव साहित्य म्हणजे लिंगायत साहित्यावर सुद्धा त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यांनी आपल्या जीवनामध्ये विदर्भ गंगा नावाचं एक साहित्य वृत्तपत्र चालवलं आणि ते वृत्तपत्र जवळजवळ पंधरा वर्षापर्यंत त्यांनी ते वृत्तपत्र चालवलं. त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून लिंगायत वीरशैव लोकांना त्यांनी जागृत करण्याचा एकंदर प्रयत्न केला. असं हे वृत्तपत्र त्यांनी पंधरा वर्षापर्यंत चालवलं आणि त्याच्यानंतर अनेक प्रकारचे पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेले आपल्याला आढळतात. नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहे आणि पुरस्कार मिळाल्यामुळे केवळ नागपूरच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये डॉक्टर सुधाकर मोगलेवार एक वीरशैव लिंगायत लिंगायत समाजाचे गाडे अभ्यासक म्हणून ओळखले गेले. अनेक साहित्य संमेलनामध्ये त्यांना पाचारण करण्यात आलं. महात्मा बसवेश्वरांचा विचारांचा प्रचार आणि प्रसार त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर संपूर्ण भारतामध्ये करण्याचा एकंदर प्रयत्न केलेला आहे.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या साहित्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला तुम्ही उल्लेख केला आहे, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय असे अनेक प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. कमीत कमी शंभर ते दीडशे पुरस्कार त्यांना मिळालेले आहे आणि त्या पुरस्काराच्या माध्यमातून वीरशैव साहित्य काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आपल्याला एकंदर आढळून येतो.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांची एक प्रिंटिंग प्रेसही होती आणि त्या प्रिंटिंग प्रेसमध्ये तुम्ही काम करत होते, म्हणजे डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांचा प्रत्यक्ष सहवास तुम्हाला लाभलेला आहे, त्यावेळेचा तुमचा काय अनुभव आहे?
होय. होय. त्यावेळेचा माझा असा अनुभव आहे का मी जेव्हा म्हणजे नवीन होतो त्यावेळेला प्रेस लाईनला, पण मला काम येत होतं, ते जे नसतं ते मला क डॉक्टर साहेब समजावून सांगत होते. त्यावेळेला त्यांचा विदर्भ साप्ताहिक पेपर निघत होता.
त्याच्यानंतर त्यांनी मला एका जरा लहान मुलगा या हिशोबाने मला केलं, कारण की माझे त्यांचे कमीत कमी पन्नास पंचावन्न वर्षाचे संबंध होते त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मी जर माझं लग्न झालं तर त्यांच्या समोरच लग्न झालं, ते होते असे होते. त्याच्यानंतर मी इकडे क गांधीनगरला राहायसाठी आलो, तर त्यांचा माझा असा जवळीक संबंध आणखीन जास्त क्लोज झाला का माझ्यासोबत ते प्रेसला यायचे. नवीन जायचं त्यांनी एवढं असं सगळं एक मला ते ते एकदम मुलगा समजत होते.